शिर्डी नगर परिषदेच्या आगामी निवडणूक 2025ची रंगत आता हळूहळू वाढू लागली असून नगरसेवक पदासाठी अनेक दिग्गज उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. प्रभाग क्रमांक 2 मधून अनेक उमेदवार इच्छुक असताना आपल्या प्रेमळ, मितभाषी तसेच नेहमी गरजूवंतांना मदतीचा हात देण्यासाठी अग्रेसर असलेले सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक श्री सतीश गोविंदराव गोंदकर पाटील उर्फ नंदुभाऊ यांच्या नावाची एंट्री झाल्याने अनेक उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. निवडणुकीच्या रिंगणात प्रथमच उतरलेले सतीश गोंदकर यांच्या उमेदवारीची प्रभाग क्रमांक 2 मध्ये जोरदार चर्चा सुरू झाली असल्याने शिर्डी नगरपालिकेच्या आगामी नगरसेवक पदाच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 मध्ये रंगत वाढल्याचं चित्र आहे. शिर्डी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्वसामान्य नागरिक, सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून श्री सतीश गोंदकर यांना उमेदवारी द्यावी अशी जोरदार मागणी होत आहे. शेतकरी कुटुंबातून असलेल्या श्री सतीश गोंदकर यांना सामान्य नागरिकांच्या प्रश्नांची जाण असून आपल्या सौम्य स्वभावामुळे आणि तत्परतेमुळे तरुणांमध्ये व नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी मोठा आदर आणि आपुलकी आहे. शिर्डीतील सर्व स्तरातील नागरिकांशी त्यांचा दांडगा जनसंपर्क असून दोन्ही बंधू श्रीराम गोंदकर व साईराम गोंदकर यांची त्यांना भक्कम साथ असल्याने सतीश गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 2 सह शिर्डी नगर परिषदेच्या कामकाजाला गती मिळेल. त्यामुळे आता आगामी नगर परिषद निवडणुकीत श्री सतीश गोविंदराव गोंदकर पाटील यांना उमेदवारी मिळावी अशी चर्चा मोठ्या प्रमाणात आता पुढे येत आहे.